Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकरोड पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना माहिती मिळाली की MIDC road Dnyaneshwar Gaidhani यांच्या शेतामध्ये टेंबीमळा पळसेगाव या ठिकाणी काही संशयित इसम दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असल्याचं समजल्यानं सदर ठिकाणी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच पथक जाऊन आरोपितांचा शोध घेतला असता पोलिसांना ४ संशयित इसम मिळून आले. त्यांचे नाव तसंच पत्ता विचारला असता रविकुमार भोई वय 27 वर्ष, राहणार मराठी मंदिर झोपडपट्टी, अंबरनाथ कल्याण, शिवा विक्रम वैदू वय 36 वर्ष, आनंदनगर जळगाव, विष्णू शंकर भोई वय 30 वर्ष, टायगरगाव कल्याण फाटा, आकाश गोपाळ वैदू वय 38 वर्ष, पाण्याच्या टाकीजवळ पाचोरा जळगाव असं सांगितलं. तसंच एक जण श्याम विष्णू भोई, आसवनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. सदरचे इसम हे दरोडा टाकण्याच्या उद्देशानं मिळून आल्यामुळं पोलीस हवालदार विशाल बाळकृष्ण पाटील यांनी नाशिकरोड पोलीस ठाणे इथं फिर्याद दिली आहे. आरोपी यांच्याकडून 28 धारदार चाकू, एक कोयता, मिरचीची पूड तसंच दोरी असा मुद्देमाल मिळून आला. सदर आरोपितांना न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विशाल पाटील, नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, समाधान वाजे, धीरज बिडकर, योगेश रानडे, निखिल कुरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
नमस्कार. काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या PI Sapkale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज संदीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण 4 इसम आहेत ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण 5 लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील 2 आहेत राहणारे कल्याणचे आणि 2 आहेत राहणारे जळगावचे, असे 4 आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या 5 आरोपितांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास 28 असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं प्रदर्शन दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमके कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देतो. धन्यवाद.
News bureau, Daksha police news, Nashik road.